आपण जर चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील. तसेच लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला जुने सर्व लाईव्ह व्हिडिओ पाहता येतील. तसंच आपल्या टेलिग्राम चॅनल MPSC BOOSTER, त्याला देखील तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक आपलं जे टायटल आहे, व्हिडिओचं जे टायटल आहे आजच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ती लिंक दिली आहे. ती लिंक क्लिक करून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ झाल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला लिंक मिळेल. तर आता राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण एक सिरीज चालू केल्यासारखं रोज जसं वेळ मिळेल तसं लाईव्ह येत आहोत. रोज किंवा 2-3 दिवसामध्ये होईल हे. त्याच्यामध्ये की पॉईंट सांगणार आहे ज्याच्यामुळे आपले मार्क्स वाढतील, आपला अभ्यास ट्रॅकवरती राहील. आणि त्याचबरोबर आता अनेकांच्या अभ्यासात सातत्य नाही आहे किंवा शेवटची ऑब्जेक्टिव्ह मुख्य परीक्षा याचं दडपण आलं आहे, एक दबाव आला आहे. त्यामुळे थोडंसं काही मोटिवेशनल गोष्टी ज्या तुम्हाला अभ्यासामध्ये सातत्य ठेवण्यामध्ये, चांगली मार्क आणण्यामध्ये मदत करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही थोड्याशा मोटिवेशनल गोष्टी आणि अभ्यासाचे काही की पॉईंट जे आपले मार्क वाढवतील या गोष्टी बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या काही मुख्य परीक्षेच्या बॅचेस आहेत ते देखील जॉईन करा, त्याचा तुम्हाला तयारीत फायदा होईल. त्याची डिटेल पण आपण नंतर बघूया. तर आता सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट की अनेक जण म्हणतात की ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह मुख्य परीक्षा आहे, मग ते दडपण आलं आहे, टेन्शन आलं आहे. म्हणजे हे काय कोणाचं घाबरवण्यासाठी नाही आहे की बाबा ना शेवटची ऑब्जेक्टिव्ह मग तुमचं काय अवघड आहे, असं नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, पूर्वपरीक्षेचे 5-6 विषय आपण करतो व्यवस्थितपणे, मग ती पूर्वपरीक्षा देतो, त्याचे 2 पेपर देतो, मग ते फायनल की, मग निकाल लागतो, पूर्वपरीक्षा आपण पास होतो, मग आपण मुख्यला जातो, मुख्याचा एवढा मोठा सिलेबस, ते 4 GS, पुन्हा तो ऑब्जेक्टिव्हचा पेपर, पुन्हा लेखी पेपर देतो, त्याच्यामध्ये मार्क्स आणतो, मग इंटरव्ह्यूला जातो, त्याची वेगळी तयारी करतो, कुठलं पॅनल येईल, ते कसे मार्क देतात काय, मग शेवटी एक यादी लागते, त्याच्यामध्ये आपलं नाव, वडिलांचं नाव, आडनाव आणि शेवटी रिकमेंडेड हा वर्ड लागतो. शेवटी रिकमेंडेड हे शब्द येणं गरजेचं आहे. मेरिट लिस्ट लागली आहे, समोर रिकमेंडेड शब्द नसला तर काही उपयोग नाही. त्यामुळे ते नावापुढे रिकमेंडेड येण्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी आपण करतो. आणि ह्यात कुठं जरी एका टप्प्यावर जरी आपण फेल झालो तर परत पूर्व मुख्य ह्या चक्रामध्ये आपण असतो आणि शेवटी तो रिकमेंडेड शब्द घेऊन आपण जातो. मग हे येण्यासाठी, रिकमेंडेड शब्द येण्यासाठी जे काय आपण शारीरिक मानसिक कष्ट करतो, ही जे काय प्रोसेस पार पाडतो, कोण 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4, 5 अनेक वर्ष जातात, याच्यामध्ये खूप म्हणजे गोष्टी होतात, मानसिक ताण येतो, भयंकर ताण असतो, झोप येत नाही, रात्री जाग आली तर परत झोप येत नाही, अशा अनेक गोष्टी होतात. मग ह्या प्रक्रियेतून आता ह्या शेवटची ऑब्जेक्टिव्ह मुख्य आहे. मग आता आपल्याला ह्या प्रक्रियेतून रिकाम्या हाताने माघारी जायचं आहे की आपल्या नावापुढे रिकमेंडेड शब्द आणायचा आहे, हे ठरवण्याची वेळ आता आली आहे. तर आपल्याला सगळ्यांना रिकमेंडेड शब्द पाहिजे आपल्या नावापुढं आयोगाच्या लिस्टमध्ये. तर मग त्यासाठी पुढचे काही दिवस आहे ना आपल्याला थोडं धैर्यानं काम करावं लागणार आहे. मान्य शेवटचे ऑब्जेक्टिव्ह आहे, टेन्शन आलं आहे, स्ट्रेस आहे, कसं होईल काय होईल, दबाव आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा एखादी फायनल अंतिम मॅच असते, एकदम असा निर्णायक क्षण असतो, त्यावेळेसमध्ये दबाव येतो, हे होतं. आणि तेव्हा जर आपण थोडं जरी घाबरलो, घाबरलो म्हणजे कोणाला घाबरलो? प्रतिस्पर्ध्याला. की अरे बापरे, उदाहरणार्थ क्रिकेटचं उदाहरण घ्यायचं झालं, वर्ल्ड कपची फायनल आणि आपण चेस करतोय, रनचं टार्गेट चेस करतोय आणि 2-4 बॉल हुकले आणि आपण घाबरलो, बापरे कसं होईल, रन निघतील का मला, तर मग आपला काहीच परफॉर्मन्स होत नाही, आपण हाताने मॅच घालवतो. पाकिस्तान 1999च्या वर्ल्ड कप फायनलला होतं, पूर्ण वर्ल्ड कप पाकिस्तान खूप चांगला खेळला, परंतु फायनलमध्ये दारुण पराभव झाला ऑस्ट्रेलियाकडून, दारुण, कारण ते घाबरले होते. त्याच्याविरुद्ध भारत 2011चं वर्ल्ड कप होतं, 2011चं वर्ल्ड कप फायनल मॅच होती, भारताला चेस करत होतं टार्गेट, म्हणजे खूप आव्हानात्मक होतं. सचिन, सेहवाग पटापटा दोघं लवकर आऊट झाले. मग हे अंतिम मॅच आहे. बाकीचे प्लेयर्स होते, गौतम गंभीर विशेषतः, त्यानंतर धोनी, यांनी धैर्याने खेळ, यांनी फक्त आपलं जे स्ट्रेंथ आहे त्याच्यावर खेळ, बाकी काय लोड घेतला नाही त्यांनी. वर्ल्ड कप आहे, फायनल आहे, मला जे परफॉर्म करायचं आहे मी माझं करत राहणार. ते खेळले आणि जिंकले. मग ह्यातनं आपल्याला काय शिकायचं आहे, भलेही शेवटची ऑब्जेक्टिव्ह असली तरी माझे पॉझिटिव्ह गोष्टी काय आहेत, माझी कॅपॅसिटी काय, माझा परफॉर्मन्स काय, ह्याला विचार करत आपण पुढचे दिवस आपला आपला परफॉर्मन्स द्यायचा आहे. आणि ते एक्झामच्या दिवशी पण ह्या गोष्टी आपोआप होतात. मग अजून एक छोटंसं उदाहरण सांगतो, क्रिकेटचंच सांगतो, कारण जवळपास सगळ्यांना क्रिकेट परिचित आहे. नॅटवेस्ट सिरीज होती इंडिया आणि इंग्लंडमध्ये होती. 300पेक्षा जास्त रनांचं टार्गेट इंडियाला चेस करायचं होतं. सगळे मेन मेन प्लेअर आउट झाले होते तेव्हाचे, सचिन, द्रविड, गांगुली सगळे. मोहम्मद कैफ आणि युवराज सिंग हे नवीन खेळाडू होते, नवीन. हे उदाहरण का सांगतोय, नवख्याचे खेळाडू आहेत, म्हणजे नवीन लोकं खूप आहेत ह्या प्रीला अनेकांना बऱ्यापैकी स्कोअर आला आहे चांगला, आणि त्यात नवीन मुलं खूप असणार आहेत मुख्य परीक्षेला, किंवा याच्या आधी पण मुख्य परीक्षा दिली आहे परंतु फारसा त्यांना अनुभव नाही, ते पण एक प्रकार नवीनच आहेत. तसं ते युवराज सिंग, कैफ नवीन होते. इंग्लंड लॉटला आपण जिंकलो फायनल मॅच, परंतु त्या दोघांनी जिद्दीने लढा दिला, ते घाबरले नाहीत की काय होईल कसं होईल. त्यांना जे त्यांचा नॅचरल खेळ खेळायचा ते खेळले आणि भारतानं तो ऐतिहासिक विजय मिळवला. त्याच्यामध्ये ते गांगुलीने टी शर्ट काढून असा तो नाचवला बाल्कनीमध्ये लॉर्ड्सच्या, ती मॅच. हे दोन उदाहरणं तुम्हाला काय सांगितली मी. आता ही जी शेवटची ऑब्जेक्टिव्ह मुख्य परीक्षा, दबाव निश्चित येणार आहे, भीती वाटणार आहे, मोठा सिलेबस दिसणार आहे, एवढे चार्ज स्कोरिंग करायचं आहे, वरची वर ह्या मेन्समध्ये अनेकांना चांगली स्कोर येतो आहे, 21पेक्षा 22चा कट ऑफ जास्त आहे, 22पेक्षा 23चा थोडा कमी लागला परंतु रिस्पेक्टेबल कट ऑफ होता तो. तर तेवढे जर चांगले मार्क पाडायचे असतील तर आपल्याला ना एक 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 विचार डोक्यात ठेवायचा. एवढ्या सगळ्या गोष्ट का सांगितली तुम्हाला, एक विचार तुमच्या डोक्यामध्ये बिंबवायचा आहे. विचार काय आहे, दबाव आला, दडपण आलं, कुठल्याही स्टेजला येऊ शकतं, निकालाच्या दिवशी येऊ शकतं, पूर्व परीक्षेच्या अभ्यासाच्या वेळेस येऊ शकतं, मुख्य परीक्षेमध्ये येऊ शकतं. त्यावेळेस स्वतःला फक्त एक गोष्ट सांगायची की हां ठीक आहे, यायला ना दडपण, प्रेशर यायला आहे, होईल का नाही असं वाटायला, हरकत नाही, पण माझ्याकडनं होणार आहे, मी चांगल्या पद्धतीने माझी तयारी करणार आहे, रोज अर्धा तास माझी मेहनत मी करणार आहे, माझ्याकडनं जेवढं काय भारी आहे तेवढं मी देणार आहे आणि मला पेपर चांगले जाणार आहेत, मी चांगला परफॉर्म करणार. ही गोष्ट सांगून बघा, हे मॅजिक वर्क होतं. पेपरच्या दिवशी पण, पेपरमध्ये सुद्धा काही सेक्शन अवघड गेले, सुरुवातीला एक 8-10 क्वेश्चन अवघड गेले, काही कळलं नाही. आयोग मुद्दाम सुरुवाती क्वेश्चन अवघड टाकतं. काय नाही, स्वतःला सांगायचं नाही, ठीक आहे, मी चांगला परफॉर्म करत आहे, पुढे पण मी पेपर चांगला देणार आहे, पुढचा पेपर पण मला छान देणार आहे, हे स्वतःला सांगा. हे वर्क होतं, ह्यातनं मी गेलो, हे स्वतःला मी सांगितलं, मी केलं. माझा स्वतःचा अनुभव सांगतो. 2018च्या राज्यसेवा मुख्य परीक्षेला होतो मी, तेव्हा मला काही फारसं असं गायडन्स नव्हतं कोणाचं. त्यावेळेस मी नकारात्मक गोष्टीमध्ये अडकलो. म्हणजे अनेकांची तयारी खूप चांगली झाली आहे, त्याचं ते झालं आहे, ह्याचं हे झालं आहे, माझं इथं मी मागं आहे, माझं हे कमी आहे, माझ्यात काय गोष्टी मागं आहे, मी कशात कमी आहे, याच गोष्टी आपण हुडकत बसलो. मग त्याचा नकारात्मक परिणाम झाला. प्रेशर असेल किंवा परीक्षेमध्ये जो परफॉर्मन्स आहे तो झाला नाही, कॅपॅसिटी होती, सगळं होतं, केलं होतं, परंतु जे आपला माइंडसेट असतो की बाबा दडपण घेणं किंवा विचार मला माझं चांगलं होईल असा विचार करण्याऐवजी इतर गोष्ट इतरांचं खूप भारी आहे, त्यांचं भारी होईल, माझं होणार नाही, हा विचार केल्यामुळं मला तिथं प्रॉब्लेम झाले. परंतु त्याच वर्षी STIला मात्र मी खूप पॉझिटिव्ह झालो आणि मला भारी जाणार, माझं सगळं चांगलं होणार असा विचार करून STIला गेलो. त्यावेळेस 18मध्ये STIला माझा 30वा रँक होता. जागा फक्त 10 होत्या, पण रँक माझा 30वा आला. पेपर 2ला मला टॉपचे दुसरे तिसरे मार्क होते आणि ऑब्जेक्टिव्ह वगैरे मी काय फार देत नव्हतो, तरी पण त्यात मला चांगले मार्क आले. एकंदरीत माझा म्हणजे एक बूस्ट मिळाला की बा आपण पहिल्या 50मध्ये तरी येऊ शकतो, हे मला तिथं कॉन्फिडन्स मिळाला. त्यानंतर मी जे मेन्सचे जे काही गोष्टी आहेत सगळं मी स्वतः अभ्यास केला, ॲनालाइज केलं, सगळं स्वतः केलं. आणि हे का करू शकलो, फक्त एक विचार की मी करू शकतो, एक पॉझिटिव्ह गोष्ट. हे सगळं का सांगितलं तर ही वेळ जी आहे ना अनेकांना आव्हानात्मक वाटते, होईल का नाही असं अनेकांना वाटतंय. 70-75 दिवस उरलेत मुख्याला, मग कसं होईल, माझं होईल का? मग बाकीच्या मुलांनी फॅक्ट्स पाठ केलेत, GS2 सगळं कोणी पाठ केलं आहे, कोणी काय ते पाठ केलेत, कोणाचा GS3 already झाला आहे, सगळे त्याला आकडेवारी पाठ आहे. अशा गोष्टी आपण ऐकलं की आपण दडपणात जातो. दुसऱ्यांचं सोडा, दुसऱ्यांचा विचार करू नका. उरले दिवस आहेत ना, सफिशियंट आहेत. तुम्ही जर रोज 8-10 तास चांगली मेहनत केली, 100% ते दिवस सफिशियंट. मला अनेक जण विचारतात की खरोखर होऊ शकतं का? होऊ शकतं, म्हणजे काय खोटा भरोसा द्यायचा नाही आहे मला. एक सांगतो, आपल्यामध्ये एवढी कॅपॅसिटी असते, आपण परीक्षेच्या काळामध्ये शेवटच्या 8-10 दिवसामध्ये कसा अभ्यास करतो तसा जर अभ्यास पुढचे 60 दिवस आपण केला ना, पाहिजे तेवढे मार्क मिळू शकतात आपल्याला. पण तसा अभ्यास करायला पाहिजे, तेवढी क्षमता आपल्या सगळ्यांमध्ये आहे हे आधी ओळखलं पाहिजे. इतर ज्या गोष्टी आहेत जिकडं आपला वेळ जातो तिकडं आपण वेळ नाही घालवला पाहिजे. वेळ फक्त अभ्यासामध्ये मी काय करू शकतो हे सांगण्यात घालवला आणि आपण तसं केलं तर आपल्याला भारी मार्क पडणार आहेत, आपण करू शकणार आहे. आता काही अभ्यासाच्या गोष्टी सांगतो की बाबा मार्क कुठं वाढवायचे, काय करायचं आहे, काही मोजके इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहे जिथं दुर्लक्ष करून चालत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इतिहास थोडा पुस्तकातनं येत नाही, जसं पॉलिटीचे क्वेश्चन पुस्तकातनं येतात, GS3चे येतात, तेवढे इतिहासचे येत नाहीत. परंतु इतिहास जो आहे ना, सिलेबस आयोगानं खूप छानपैकी स्पेसिफाय करून दिलेला आहे. थोडा सिलेबस व्यवस्थित केला, जुने क्वेश्चन 60-60 क्वेश्चन इतिहासचे बघा, म्हणजे 23चे 60 क्वेश्चन बघा, 22चे बघा, 21चे बघा, 20चे, 19चे, 18चे, 17चे, 17पर्यंतचे बघा, कारण 17पासून आयोग जरा बऱ्यापैकी सिलेबसला धरून पेपर काढतोय. हे जर तुम्ही व्यवस्थित क्वेश्चन पाहिले, सिलेबस सगळं व्यवस्थित पाहिला आणि सिलेबसचे मुद्दे सगळे व्यवस्थित कव्हर केले तर तुम्हाला निश्चित त्यात चांगले मार्क पडते. मग इतिहासामध्ये आपण काल सांगितलं की आफ्टर इंडिपेंडन्सचा जो टॉपिक आहे तो नीट करा, 6-7 क्वेश्चन, 7-8 क्वेश्चन त्याच्यावरती येतात. तसं अजून एक इतिहासाचा टॉपिक आहे, गठ्ठा टॉपिक्स मारतात, समाजसुधारक. समाजसुधारक खूप सारे दिलेत आयोगाने. राज्य मुख्य परीक्षेच्या सिलेबसमध्ये ना भरपूर समाजसुधारकांची नावं आहेत, तेवढे सगळे समाजसुधारक आपल्याला करायचे आहेत. शॉर्टमध्ये त्यांचे नोट्स काढा, त्यांच्याबद्दल काय लिहायचं आपल्याला, त्यांचा जन्म कधी, मृत्यू कधी, म्हणजे त्यांचा कार्यकाळाचं वर्ष आपल्याला पाहिजे. म्हणजे आयोगाने जर क्वेश्चन विचारला, समजा 1876च्या आसपासचा क्वेश्चन विचारला तर 1876च्या आधी जे मृत्यू पावलेले लोक आहेत ते उत्तरामधून बाजूला काढायचे. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला क्लिक होतात जर आपण सिलेबसचे सगळे मुद्दे नीट केले. आणि समाजसुधारक जे मी सांगतो की बाबा त्यांचे इयर्स लिहा, त्यानंतर त्यांनी महत्त्वाच्या कुठल्या संस्था स्थापन केल्या का त्या लिहा, कुठल्या महत्त्वाची कुठली जी पुस्तकं आहेत का ती लिहा. आयोग त्याच्या बाहेर जात नाही, म्हणजे त्यांचे मोजके फॅक्ट्स लिहा, ते गोष्टी करा आणि त्याच्यावर वारंवार क्वेश्चन येताना दिसतात. समाजसुधारक ते खूप पुस्तकातलेच क्वेश्चन असतात असं आपण म्हणू शकतो. समाजसुधारक नीट करा, दुर्लक्ष होऊ शकतं. म्हणजे हे का सांगितलं, इतिहासाकडे दुर्लक्ष होतं, मग त्यातल्या त्यात किमान हे समाजसुधारक इतर बाष्टवारिक गोष्टी आपण महत्त्वाच्या संस्था बऱ्यापैकी कव्हर करून घेतल्या ना तर इतिहास पण बऱ्यापैकी मार्क देतो. त्यानंतर एक महत्त्वाचा एक टॉपिक मार्क देणारा आणि थोडासा अवघड टॉपिक म्हणू आपण, तो आहे आंतरराष्ट्रीय संस्था. GS 3मधला आंतरराष्ट्रीय संस्था टॉपिक आहे ना, किचकट टॉपिक. का बरं किचकट आहे, तर आयोग काय करतो त्या क्वेश्चनमध्ये काही ना काही चुकवतो, फिक्स चुकवतो. तुम्ही जुने क्वेश्चन काढून बघा, साधारण 10-12 क्वेश्चन त्या आंतरराष्ट्रीय संस्थेवर येत आहेत आणि त्यातली एखादं स्टेटमेंट आयोग 100% चुकवतोच. मग तिथं आपला अलर्ट राहून ते करायचं. आणि हे क्वेश्चन शेवटी येतात. 150 मार्काचा पेपर आहे ना, साधारण 100च्या पुढून 120च्या पुढून आंतरराष्ट्रीय संस्थेचे क्वेश्चन यायला चालू होतात, तेव्हा आपण थकलेलो असतो. HRDचे क्वेश्चन जे आहेत ना, मोठे मोठे क्वेश्चन आहेत, आपण दमतो ते क्वेश्चन सोडवताना. त्यामुळे HRD जर फॅक्टवर कमांड असेल, फॅक्टवर, आणि तुम्हाला कळलं की ही फॅक्ट चुकवली आहे आणि हे त्यामुळे हे स्टेटमेंट 100% चूक आहे, त्याला पटकन बाजूला काढा, थेट तुमचं उत्तर येऊन जातं. असे अनेक क्वेश्चन तुम्हाला सापडते. त्यामुळे फॅक्ट मजबूत करा आणि आंतरराष्ट्रीय संस्थेचे फॅक्ट मजबूत करा. ह्यात कुठले फॅक्ट करायचे, तर त्यांचं स्थापना इयर, परत सुरुवातीचे स्थापनेचे देश, त्यांचं मुख्यालय कुठं आहे, त्यांचा लेटेस्ट कुठला देश आला, कुठला देश गेला, भारत त्याचा आहे का, ह्याच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टी नीट केल्या तर आंतरराष्ट्रीय संस्था 12पैकी 10पैकी साधारणतः आपल्याला एखादा दुसरा चुकवू शकतो, बाकी हा चांगले मार्क आपल्याला देतो. आता हे झालं GS 3चं. अजून एक इम्पॉर्टंट मला गोष्ट वाटते की इंग्लिश, मी आधीच्या आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं इंग्लिशबद्दल, आता आज पण सांगतो. मी नेहमी म्हणालो की रोज एक 25 क्वेश्चन इंग्लिश चेक करा. त्यातनं काय होतं माहिती का, 25 क्वेश्चन रोज इंग्लिश चेक केले, त्यातल्या त्यात तुम्ही जे मुख्य परीक्षा देऊन आलात ना, समजा तुम्ही राज्यसेवेची मुख्य दिली आहे तर इंग्लिशचा जुना आपला पेपर काढून बघा, किंवा तुम्ही राज्यसेवा नाही दिली कंबाईन मुख्य दिली आहे त्याचा इंग्लिशचा पेपर काढून बघा आणि त्याचे क्वेश्चन बघा की 25-25 क्वेश्चन बघा, आज 25 उद्या 25, मग तुमच्या लक्षात येईल की तुम्ही असे क्वेश्चन चुकून आलात की जिथं तुम्ही चुकायला नाही पाहिजे. उदाहरणार्थ ग्रामरचा क्वेश्चन, टॅगचा क्वेश्चन, चेंज the व्हॉइसचा क्वेश्चन, सोपे सोपे क्वेश्चन तुम्ही तिथे चुकून आलात, मग ते तुम्ही आता नीट फिक्स केले तर तुमचा काय होणार आहे, दोन गोष्टी होणार आहेत. ह्या फिक्स करण्याच्या ह्याच्यामध्ये ना तुम्ही पुस्तकाला त्या विषयाला जोडले जाता, तुमच्या अभ्यासाची लिंक लागते आणि तितक्या मजबूत रीतीने तुमचं होताना तुम्ही एक्झाममध्ये ती गोष्ट चुकत नाही. परत सोपी व्होकॅबलरी, जसं की सोपे सोपे फ्रेजेस आहेत, ती एक आली तरी बाकी सगळे जोड्या जुळतात, त्यामुळे फ्रेजेस जे आहेत सोप्या ते करा. वन वर्ड सबस्टिट्यूशन पालनसुरीमध्ये 100च्या आसपास दिलेले आहेत, तर ते नीट पाठ करा, त्याच्या बाहेर सहसा येत नाही, ते नीट केलं तर आउट ऑफ आउट तिथं मार्क पडतात. तर हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. याचा फायदा काय होतो माहिती आहे का, वन वर्ड सबस्टिट्यूशनचा काही एकच क्वेश्चन येतो असं नाही, अनेक ठिकाणी तुम्हाला ते वन वर्ड सबस्टिट्यूशनचा अर्थ किंवा त्याच्यातली माहिती कामाला येते. विरुद्धार्थी शब्द काढा असेल, समानार्थी काढा असेल, फ्रेजेसमध्ये कुठंही अनेक ठिकाणी जर फायदा होतोच, तुम्ही ते करून बघा. त्यामुळे वन वर्ड सबस्टिट्यूशन इंग्लिशचा पाठ नीट करा. परत अजून एक गोष्ट, इंग्लिशमध्ये ते प्लुरल वगैरे शब्द, जसं की आपण एकवचनी अनेकवचनी शब्द म्हणतो. आता मी काही मुद्दाम शब्द इथं काढलेले आहेत, आयोग त्याच्यावरती ना खूप सारे क्वेश्चन येतात आणि ते माहिती असेल थेट उत्तर येतात. उदाहरणार्थ कुठले अनेकवचनी शब्द, जनरल ज्यांच्या शेवटी वाय असतो ना, वाय, ते अनेकवचनी शब्द आहेत. जसं की फॅमिली, पोल्ट्री, जेंट्री, पिझेंट्री, हे वाय लागले शब्द अनेकवचनी आहेत. ही ट्रिक्स तुम्हाला कळली ना, तुम्ही अनेक गोष्टी इलिमिनेट करू शकता, इन्क्लुजन करू शकता. किंवा काय असं जोडी असणारे असतात, पायजमा, पायजमाला दोन पाय घालला दोन तिथं जागा असतात, किंवा शूज, शूज दोन लागतात, एक शूज आपण घालत नाही, मग हे प्लुरलमध्ये येतं, म्हणजे यांच्या पुढं आर लागतं, वेअर लागतं, is was आलं की यांना आपण चूक करायचं. ह्या अशा बेसिक गोष्टी जर तुम्ही बघितल्या ना, मग इन्क्लुजन इलिमिनेशनला तुमच्या इंग्लिशमध्ये खूप मार्क येतात. एरर काढायचा आहे, ते एररच्या वाक्यामध्ये हे चुकवलेलं आहे, बऱ्यापैकी एररच्या वाक्यामध्ये हे एक वचन आणि वचनी शब्दामध्ये चुकलेलं आहे. उदाहरणार्थ ईच एव्हरी वगैरे असेल तर तिथं आपण प्लुरल नाही, तिथं सिंग्युलर is was वापरायचा. किंवा जे काही अशा गोष्टी आहेत की फर्निचर आहे, क्लोथिंग आहे, त्याला आपण एकवचनी वापरायचं, इज किंवा वाजच वापरायचं, तिथं वेअर आर चालत नाही. ह्या बेसिक गोष्टी जर तुम्ही एक असा टेबल बनवला, एक वचनी एकीकडं आणि अनेक वचनी दुसरीकडं, आणि ते असं लिहून काढलं आणि वारंवार पाहिलं तर तुम्हाला मार्क येतात. परत अजून एक गोष्ट आहे, इंग्लिशमध्ये सेंटेन्सेस जे आहेत ना, कंपाऊंड ओळखा, कॉम्प्लेक्स शब्द ओळखा, म्हणजे वाक्य ओळखा, हे विचारता आयोग. आणि खूप सोपे क्वेश्चन असतात, जसं की कंपाऊंड शब्द, ज्या वाक्यामध्ये अँड आहे तो कंपाऊंड, तुम्ही फक्त तेवढं एकच वाक्य हुडकलं, कंपाऊंडचं वाक्य जिथं अँड आहे आणि त्याला आयोगानं विचारलं समजा कंपाऊंड वाक्य ओळखा आणि अँड असणारं वाक्य एकच आहे आणि ते कंपाऊंड वाक्य आहे, तुमचं थेट उत्तर येतं. बाकीची वाक्य तुम्ही एलिमिनेट करू शकता किंवा हे अँडचं वाक्य इन्क्लुजन करायचं, थेट तुमचं उत्तर येतं. मग हे असं टेबल लिहायचं. मी असं केलं होतं की बाबा कंपाऊंड आणि कॉम्प्लेक्स कम्पेअर केलं, कंपाऊंडमध्ये and, or, otherwise, not only but also, but, still, yet, so, else, therefore हे शब्द असतात. आणि कॉम्प्लेक्समध्ये because, that, although, when, as soon as, unless, had, if असे शब्द असतात. हे झाले कॉम्प्लेक्स. मग हा टेबल बनवला मी आणि समजा पेपरच्या आदल्या दिवशी मी पाहिला किंवा एक्झामच्या दिवशी थोडं सकाळी मला वेळ आहे तेव्हा मी पाहिला किंवा दुपारी, हा पेपर दुपारी असतो, दुपारच्या ब्रेकमध्ये असले मी शॉर्टकट माझे काही नोट्स बनवून ठेवले आणि ते पाहिले तर भरपूर मार्क आहेत इंग्लिशला.
ही एक गोष्ट म्हणजे की पॉईंट म्हणतो मी त्याला, की तुम्ही अशा पद्धतीनं काही गोष्टी इंग्लिशच्या लिहा. ही एक गोष्ट सांगितली. तसं आता अजून एक गोष्ट सांगतो, GS 4 बाबत बोलू आपण. GS 4ला अनेकांना मार्क येत नाही, जवळपास सगळ्यांनाच येत नाहीत, पण तिथं एक ॲव्हरेज मार्क आणणं गरजेचं आहे GS 4मध्ये. मग काही टॉपिक कुठले आहेत जिथं आपल्याला ॲव्हरेज मार्क आणायचे आहेत, तर GS 4ला ना खूप अवघड घटकाच्या मागं जाऊ नका. सिम्पल मार्क देणारे घटक कुठले आहेत ना ते आधी पकडायचे. आता सिलेबस माझ्या समोर समोर आहे, तर मी तुम्हाला सांगतो की सिम्पल कुठलं कुठलं पाठ करा. जो मॅक्रो इकॉनॉमीचा पार्ट आहे, समग्रलक्षी अर्थशास्त्र, त्याच्यामध्ये GDPवरती एक दोन क्वेश्चन फिक्स येतात, त्याचे उत्तर फिक्स आपल्याला आलेच पाहिजे, चुकायलाच नाही पाहिजे. त्यानंतर बेरोजगारी जे वरती काय बेसिक क्वेश्चन येतात, डेली बेरोजगारी असेल, विकली असेल, ते आपल्याला आलीच पाहिजे. त्यानंतर विकासाचे जे काही निर्देशांक आहेत त्याच्यावरती आपल्याला क्वेश्चन आहेत ते आले पाहिजे. दारिद्र्य टॉपिकवरचे क्वेश्चन आलेच पाहिजे, चुकलं नाही पाहिजे आपण. त्यानंतर मुद्रा म्हणजे पैसा, पैशावरती 4-5 क्वेश्चन तुम्हाला दिसतील मनीवरती, तर तो टॉपिक खूप चांगल्या प्रकारे करा. आपण काय करतो, बाकीच्या अवघड गोष्टी पाठ करत जातो आणि हे जे सोपे सोपे टॉपिक आहेत तिथं मार्क येत नाही, तर असं नाही झालं पाहिजे. मुद्रा व्यवस्थित करा. त्यानंतर अजून एक मला घटक वाटतं GS 4मध्ये सायन्स टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे. आपण सहसा काय करतो, GS 4 खूप उशिरा घेतो, मग त्यात सायन्स टेक्नॉलॉजी मार्क देणारा पार्ट राहून जातो. याच्यामध्ये ना ऊर्जा विज्ञान जो आहे, पारंपरिक ऊर्जा जो आहे, औष्णिक ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा, त्यानंतर सौर ऊर्जा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे सोपे क्वेश्चन येतात, आउट ऑफ आउट मार्क देतात, तर हे नीट करून घ्या. IT section आहे ना, काहींना अवघड जाऊ शकतो IT biotechnology, तो शेवटी केला तरी चालेल. याच्यामध्ये आण्विक कार्यक्रम जो आहे आपला भारताचा, आण्विक प्रोग्राम, आपल्या अणुभट्ट्या कुठल्या काय ते नीट करा. आपत्ती टॉपिकवरती सोपे प्रश्न आहेत, मार्क देणार आहेत, परंतु फॅक्च्युअल आहे, ते नीट करावं लागतं. तर आपत्तीचं टॉपिक नीट करा, फॅक्च्युअल आहे, महत्त्वाच्या आपत्त्या, इयर्स वगैरे आपण चुकू शकतो, मुळात हे आपण करतच नाही, शेवटपर्यंत जातच नाही, त्यामुळं हातातले सोपे सोपे मार्क जातात आणि काही मुलं हे करतात, मग ते आपल्यापेक्षा पुढं जाताना दिसतात. तर हेच काही महत्त्वाचे मुद्दे, की पॉईंट आपण केले पाहिजे. आता फॅक्च्युअल आपण वारंवार सांगतो की बाबा GS 2 आहे, पार्ट 2, GS 3 आहे किंवा लँग्वेजचा पार्ट आहे. याच्यामध्ये ना GS 2ची पार्ट 2ची आपली मुख्यची बॅच आहे, ऑडिओ रेकॉर्डिंग बॅच, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डिटेल आहेत, तुम्ही पाहू शकता. सध्या ऑफर चालू आहे, त्यात जाऊन जॉईन करा. किंवा कायद्याची आपली बॅच आहे, कायदे फॅक्ट्सने आपण जे फॅक्ट्स आहेत कायद्याची व्याख्याची कलमं किंवा कायद्यातली कलमं, हे सगळं डिटेलमध्ये आपण शॉर्ट ट्रिक्सनं आपण पाठ करून घेतलं आपल्या कायद्याच्या बॅचमध्ये. अत्यंत कमी पैशामध्ये आपण ही बॅच घेतो, तर ती बॅच तुम्ही लावू शकता. परत HRDची बॅच आपण सुरू केली आहे, त्याचे काही सॅम्पल रेकॉर्ड आपण आपल्या चॅनलवरती आज टाकलेत. एज्युकेशनचं एक सॅम्पल रेकॉर्डिंग आपण टाकलं आहे की आपण थोडक्यामध्ये एज्युकेशनचा डेटा कसा पाठ करून घेतला आपल्या बॅचमध्ये, तर तुम्ही ती बॅच करू शकता. दुसरी कुठली जरी तुम्ही बॅच केला तरी आपली बॅच तुम्ही केली आणि रेकॉर्डिंग ऐकला तर तुमचा डेटा आरामात चांगल्या प्रकारे पाठ होईल. तर आपल्या बॅचेसचा पण तुम्ही फायदा करून घ्या. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पोस्ट काढायची आहे, त्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो, लक्षात घ्या. त्यामुळं हे ज्या गोष्टी आहेत, निकाल लागणं किंवा उशिरा लागणं, मग त्यात आपण अडकून जर दिवस घालवले तर दिवसेंदिवस आपल्यावरती प्रेशर वाढणार आहे. आता म्हणजे आपल्या चॅनलवरती पण ती मी एक पोस्ट शेअर केली होती, एक गोष्ट सांगितली होती, ती परत सांगतो थोडक्यामध्ये, का तर वेळ किती आहे तुमच्या लक्षात यावं, कसा वापरायला पाहिजे वगैरे. समजा आपल्याला एका गावाला जायचं आहे, ते गाव 300 किलोमीटर लांब आहे, 300 किलोमीटर, आणि आपण एक 7 तास आधी निघालो आणि 50च्या स्पीडनं गाडी चालवली तर 6 तासात आरामात त्या गावाला पोहोचतो आणि 1 तास एक्स्ट्रा आपल्या हातात उरतो. मग ते 1 तासामध्ये आपण चहापाणी करू शकतो, आराम करू शकतो मध्ये, आणि सेफ सिक्युअरली व्यवस्थितपणे त्या उद्दिष्ट ठिकाणी त्या गावी आपण व्यवस्थितपणे पोहोचू शकतो. पण जर समजा मी 7 तासाऐवजी बाकीकडे टाईमपास करत बसला, काहीतरी अफवा ऐकत बसलो त्या गावाबद्दलच्या, किंवा माझा प्रोग्रामच फिक्स नाही, असं तसं केलं आणि एन मुमेंटला कळलं की नाही मला जायचं आहे, ती गोष्ट होणारच आहे आणि 3 तासामध्ये मला तिथे पोहोचायचं आहे, आणि 3 तासात जर आपण तेवढं 300 किलोमीटर अंतर पार करायचं झालं तर 100च्या स्पीडनं गाडी चालवावं लागेल. वाटेत इतर गाड्या असतील, त्यांच्याशी कॉम्पिटिशन करत त्यांना ओव्हरटेक करत जायचं आहे, याच्यामध्ये अपघाताची भीती आहे आणि एवढं स्पीडने एवढं लांब जायचं आहे, मग आपण दमू शकतो, थकू शकतो, आपल्यासोबत गाडीत असणारे जे लोक आहेत त्यांना त्रास होऊ शकतो आणि खूप धोकादायक गोष्टी होऊ शकतात आणि त्या इच्छित स्थळी आपण पोहोचूल का नाही हा प्रश्न पडू शकतो आणि कदाचित पोहोचू पण शकत नाही. त्यामुळं जर वेळेवर निघालं तर आपण सुरक्षितपणे जातो, आपल्याला त्रास होत नाही, आपल्या घरच्याला त्रास होत नाही, ही गोष्ट समजून घ्या. आता वेळ आहे, अभ्यास करा, मेन्सचा जोर लावून अभ्यास करा, भारी मार्क आणा. हे कट ऑफ बिटॉफच्या भानगडीत पडू नका. अनेकांचे अनेक वर्ष हे कट ऑफच्या नादामुळं गेलेली आहेत. तर हीच गोष्ट सांगतो, वारंवार हीच गोष्ट सांगतो, कारण तेच तेच मेसेज मला येतात. त्यामुळं तर अभ्यास करा, चांगले मार्क आणा. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास जरूर लाईक करा, जेणेकरून असेच व्हिडिओ बनावे असे मला कळेल. त्यामुळं लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्वांना तुम्हाला पोस्ट लवकर मिळावे यासाठी शुभेच्छा. All the best.